नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या आलो आज गोठ्यामध्ये. सकाळचे साडेआठ वाजले आहेत. तर बघा मित्रांनो, आपण जनावरांना पाणी पाजलं. हे आपलं दोन कालवड येतात. ही एक जी पाणी जी पिते ती तिला वर्ष पूर्ण झालं. ही आहे दुसरी जी बारकी बघते ती तिला आठ ते नऊ महिन्याची आहे. आपल्याकडं कोंबड्या पण आहेत बघा. कोणाला कोंबड्या पाहिजे तर बघा, ही कोंबडा बघा. हो, हे कोंबडा आहे, तुम्ही पण दाखवतो. आपलं कोंबडा पण आहेत. कोणाला जर कोंबडा जर पाहिजे असतील तर सांगा. हे आपलं पोल्ट्री फार्म आहे, दोन्ही मिक्स आहे आपलं. इथं काय कोंबड्या आहेत, कोंबडी कोंबडं सगळे आपल्याकडे. हो, कोंबडं भरपूर येतं. कोणाला कोंबडं पाहिजे तर सांगा. हो, इथं पण कोंबड्या आहेत. हो, कोंबड्या भरपूर आहेत आपल्याकडं. हा बघा मित्रांनो, हा बघा आपला असा आपला पोल्ट्री जवळजवळ बारीक मोठे मिळून एक दोनशेच्या पुढं असतील, दोनशे अडीचशे असतील बारीक मोठे मिळून. काही पे कोंबड्या मी आता कोंबड्या खोडक झाल्या त्या दिवसाला पंचवीस ते तीस अंडी मिळत होती. आता कोंबड्या खो खोडक झाल्या, आम्ही त्या अंडी बसवली, त्या पिल्लावर बसवली ते. तर बघा, कोणाला जर कोंबडा पाहिजे असेल तर सांगा आम्हाला. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस पाचशे साठ शंभर. अमित शिवाजी बंडगर, राहणार कोळेगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर डिस्क्रिप्शनमध्ये तर तुम्हाला नंबर मी देतो. हा बघा, हो इकडं पण कोंबडा आहे. तर हा बघा, हे कोंबडा बघा. तिकडं आपल्या गाई आहेत. इथं त्यांना माशाचा वेस्ट टाकलं आहे खायला, तुम्हाला दाखवतो. इथं आपण खड्डा केलेला आहे. इथं त्यांना माशाचा वेस्ट आपण टाकतो. माशा किंवा जे ज्वारीचं जे कणसं असतं ते आपण टाकतो त्यांना इथं. प्युअर देशी क्रॉस ब्रीड वगैरे, डी पी क्रॉस वगैरे काय नाही. प्युअर आपण घरी तयार केलेली आहे अंड्याची पिल्लं इथं आपण घरी तयार केली होती. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक, कमेंट, शेअर करून सांगा. जर चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.